indrayanichapasaydan, 23 सप्टेंबर. प्रबोधनाचा सुगंध. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक कल्पना संतोष मुळावकर. प्रकाश असतो सगळ्यांसाठीच, सुगंध दरवळत असतो सगळ्यांसाठीच, पिठाळ चांदणं सांडत असतं सगळ्यांसाठीच. पण निसर्गाचं हे समत्व विषमतेला मान्य नसतं. प्रकाशाला आपल्या अंधार कोठडीत डांबून ठेवायचं, सुगंधाला कुबट दुर्गंधात कैद करायचं, राजरोसपणे चांदणं कापून न्यायचं, ह्यात विषमता मग्न असते. विषमतेची क्रुद्ध भूक एवढ्यावर भागत नाही, मग विषमता सूर्यच विकायला काढते, सुगंधाचा काळा बाजार करते, चांदण्याची टंचाई निर्माण करते. विषमतेच्या क्रुद्ध भुकेचं थैमान एवढ्यावरच थांबत नाही. श्रमिकांच्या श्रमातून उगवलेली भाकरीची झाडं विषमता कापून नेते. कष्टकऱ्यांच्या कष्टातून आकार घेणाऱ्या सर्जनांचं विसर्जन करण्यासाठी विषमता नेहमीच तत्पर असते. फुकटच्या अन्नाला स्वतःच्या पोटात कुजवत श्रमिकांना भुकेसाठी लाचार करायचं आणि हे तुमच्या पापकर्माचं फळ आहे, ते तुम्ही भोगलं पाहिजे. भोगा भोगा, पापाची फळं भोगा. पापाची फळं भोगल्याशिवाय पुण्याचा उपभोग संभवत नाही. अशा दुष्ट मानसिक गुलामगिरीत अडकवत श्रमिकांच्या शाश्वत शोषणाचा मार्ग स्वतःसाठी खुला करायचा हे विषमतेचं कसब ठरलेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी हे कसब बरोबर ओळखलं. ह्या कसबावर आसूड ओढत त्यांनी 23 सप्टेंबर 1873ला सार्वजनिक सत्यधर्माची ज्योत प्रज्वलित केली. माणुसकी, न्याय, स्वातंत्र्य, समता व बंधुता ही पंचतत्वे आपल्यासाठीच उद्घाटित केली. प्रकाश सगळ्यांसाठीच असला तरी तो सगळ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी चळवळ लागते. सुगंध सगळ्यांसाठीच दरवळत असला तरी तो सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी तळमळ लागते. चांदणं सगळ्यांचंच सुखाला लगडलेलं असावं ह्यासाठी पोलाद लागतं. आपल्याच भाकरीवरच्या आपला हक्क सांगण्यासाठी विचार लागतो. ही चळवळ, तळमळ, पोलाद आणि विचार सार्वजनिक सत्यधर्माच्या रूपानं प्रबोधित झाला. आजच्या प्रबोधन सुगंध दिनाच्या निमित्तानं आपण जरा खरं बोललं पाहिजे. भ्रष्ट राजकारण्यांच्या खोटेपणाला मोठेपणा ठरवणारी आपली मानसिक गुलामगिरी तपासून पाहिली पाहिजे. माणुसकी, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ह्या पंचतत्वांना पंचतत्वात विलीन करण्याचं आपलंच कसब आपण पारखलं पाहिजे.